लावून घ्या फक्त एवढं. हॅलो, भारतातलं सर्वात मोठं रोजगार देणारं जे बोर्ड आहे मित्रांनो ते म्हणते तुमचं RRB recruitment board. मित्रांनो बघा, याच्या जाहिरातींचा धडाका मित्रांनो तुमचा आता सुरू झाला मित्रांनो. आज तुमचं मित्रांनो RRB technician Bharti 2025 मित्रांनो 6180 पदांची मित्रांनो जाहिरात तुमची आज येऊन टेपलेली मित्रांनो. या जाहिराती संदर्भातली मित्रांनो तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा केव्हा सुरू होईल तुमची, फॉर्म केव्हा भरले जातील बघा संपूर्ण इन्फॉर्मेशन मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतो. ओके, सर्व विद्यार्थी मित्रांनो माझा ऑडिओ व्हिडिओ तुमच्या सगळ्यांपर्यंत प्रॉपर येत असेल मित्रांनो तर मला एस कमेंट करा. ओके, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो बघा, RRB technician बघा 10वी पास उमेदवार असतील मित्रांनो त्यांना सुद्धा बघा 10वी प्लस तुमचा ITI झाले असेल मित्रांनो तर तुम्ही फॉर्म भरू शकता. मी सांगतो सगळा क्रायटेरिया तुम्हाला सांगतो मित्रांनो. आपण डायरेक्ट जाऊया मित्रांनो ह्या शॉर्ट नोटीस वरती RRB च्या, लक्षात घ्या. याच्यामध्ये मित्रांनो बघा तुमच्या दोन प्रकारच्या पोस्ट मुख्यतः यामध्ये भरल्या जाणार आहे बघा. पहिलं जे मित्रांनो टेक्निशियन ग्रेड 1 बघा सिग्नल, हे लेवल 5 चं पद आहे मित्रांनो, 29,200 बेसिक असणार तुमचं हे पद आहे मित्रांनो. दुसरं टेक्निशियन बघा ग्रेड 3 वालं लेवल 2 वालं पद आहे मित्रांनो, याचे सुद्धा तुम्हाला 19,900 बेसिक आहे मित्रांनो. याचं डिटेल नोटिफिकेशन तुम्हाला आज इव्हिनिंग पर्यंत येण्याचे चान्स आहे, ते आल्यावर तुम्हाला बाकी टेक्निकल गोष्टी मी तेव्हा सांगेलच. ओके, हा, तर लक्षात घ्या मित्रांनो, जे तुमचे टेक्निशियन ग्रेड 3 चे जे पद आहे मित्रांनो याच्या जागा तुमच्या आहेत बघा अप्रॉक्सिमेटली 6000 जागा, लक्षात घ्या 6000 जागा तुमच्या ग्रेड 3च्या मित्रांनो आणि ग्रेड 1 सिग्नलच्या 180 जागा तुमच्या मित्रांनो, अशा टोटल 6180 जागांची तुमची मित्रांनो ही जाहिरात आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं वयाचा क्रायटेरिया मित्रांनो तर टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल साठी तुम्हाला कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 33 वर्ष वयाचा क्रायटेरिया याच्यामध्ये ठेवला आहे मित्रांनो. दुसरं टेक्निशियन ग्रेड 3 साठी तुम्हाला कमीत कमी 18 ते 30 वर्ष हा एजचा क्रायटेरिया मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ओके, येस, आता दुसरी गोष्ट बघा या संदर्भातले बघा ऍप्लिकेशन तुमची मित्रांनो 28 जून पासून बघा 28 जून 2025 पासून तुम्हाला मित्रांनो ऑनलाईन ऍप्लिकेशन तुम्हाला RRB च्या ऑफिशियल वेबसाईटला मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला घेता भरता येणार फॉर्म त्या ठिकाणी. ओके, येस, आता यासाठी बघा शैक्षणिक पात्रता, भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल की सर 6180 जागा आलेल्या देखील आहेत, पण याचा अभ्यासक्रम काय, शैक्षणिक पात्रता याच्यामध्ये काय, त्या बाबतीत पण आपण समजून घेऊ मित्रांनो. पहिली गोष्ट बघा, जे तुमचं पद एक पद क्रमांक 1 मित्रांनो बघा, त्याला तुम्हाला जर बीएससी झालं असेल बघा, बीएससी कशामध्ये, फिजिक्स असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, कम्प्युटर सायन्स असेल बघा, तर या संदर्भात किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असेल बघा, इन्स्ट्रुमेंट असेल बघा, किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा असेल तर तुम्ही पद क्रमांक 1 साठी फॉर्म फिल करू शकता.
दुसरी गोष्ट मित्रांनो बघा, पद क्रमांक जे 2 तुमचं बघा, त्याच्यासाठी तुम्हाला 10वी पास पाहिजे, लक्षात घ्या. प्लस तुम्हाला ITI जर तुमचं 10वी पास प्लस ITI, ITI सुद्धा तुम्हाला कशामध्ये बघा, हे तुम्हाला ITI चे सगळे सेगमेंट याच्यामध्ये दिले मित्रांनो. फॉर्गर अँड ही ट्रेडर असेल बघा, फाउंडेशन पॅटर्न मेकर मोल्ड असेल बघा, त्याच्यात तुमचं फिटर असेल, वेल्डर असेल, ओके. हे सगळे तुमचे मित्रांनो बघा ITI चे जे सेगमेंट आहे, कोणत्या कोणत्या सेगमेंट वाले विद्यार्थी यासाठी फॉर्म भरू शकतात. म्हणजे महाराष्ट्रातल्या 10वी पास प्लस ITI झाले उमेदवार असेल बघा, किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा झाले असेल बघा, किंवा BSc तुमचं फिजिक्स असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, कम्प्युटर सायन्स असेल बघा, IT असेल, इन्स्ट्रुमेंटेशन असेल बघा, यापैकी कुठेतरी तुमचं BSc झालं असेल तर तुम्ही मित्रांनो ह्या जाहिरातीचा फॉर्म भरू शकता. सगळ्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो बघा, ही जी एक्झाम असते तुमची ऑल इंडिया लेवलला एक्झाम होत असते मित्रांनो. याचा तुम्हाला वय सांगितलं, शैक्षणिक पात्रता याच्यामध्ये काय असणार आहे ते तुम्हाला मी सांगितलं मित्रांनो. आता आपण बघूया याचा अभ्यासक्रम नेमका तुमचा कशा प्रकारे असणार आहे बघा. पहिले आपण समजून घेऊ मित्रांनो बघा, ग्रेड 3 वाला बघा टेक्निशियन जे तुमचं पद आहे, यामध्ये तुम्हाला कोणते कोणते विषय किती किती मार्काला आहे ते आपण समजून घे बघा. जर आपण मित्रांनो बघा हे टेक्निशियन ग्रेड 3चं जे पद घेतलं, याच्यामध्ये तुम्हाला ह्या प्रमुख 4 विषयांचा समावेश तुमच्या पेपरमध्ये असणार आहे. इलेक्ट्रिसिटी वॅकन्सी आहे का? आहे, सगळ्या प्रकारच्या वॅकन्सी तुम्हाला आहे. हे डिटेल नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या इग्नाइटच्या टेलिग्रामवरती मित्रांनो बघा मी शेअर केले, तुम्ही बघू शकता थोड्या वेळामध्ये. आता बघा मॅथ्सची तुम्हाला 25 क्वेश्चन 25 मार्कासाठी लक्षात घ्या. इंटेलिजन्स रिझनिंग म्हणजे बघा बुद्धिमत्ताचा तुम्हाला 25 क्वेश्चन 25 मार्कासाठी असणार आहे बघा. जनरल बघा, सायन्सला खूप जास्त वेटेज तुम्हाला या एक्झाम मध्ये दिलंय मित्रांनो. याच्यामध्ये बघा सायन्सचे तुमचे 40 क्वेश्चन मित्रांनो 40 मार्कासाठी, आणि GS बघा जनरल अवेअरनेसचे तुमचे 10 क्वेश्चन 10 मार्कासाठी, असा 100 क्वेश्चन 100 मार्काचा तुमचा मित्रांनो हा पेपर याच्यामध्ये होणार आहे. या पेपरसाठी जर का आपण ड्युरेशनचा विचार केला मित्रांनो तर ड्युरेशन तुमचे 90 मिनिट्स लक्षात घ्या. 10वी प्लस ITI दोन्ही चालेल का? तर यस, तेच लागणार याच्यामध्ये बघा. 10वी प्लस IT असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, 90 मिनिटाचा तुमचा पेपरचा कालावधी मित्रांनो याच्यामध्ये असणार आहे. ओके, यस, हँडिकॅप मुलांसाठी बघा 30 मिनिटं तुम्हाला जास्त टाइम याच्यामध्ये अवेलेबल करून दिला. अशा प्रकारे तुमचा ग्रेड 3चा मित्रांनो हा एकंदरीत सिलेबस याच्यामध्ये असते. आपण बघूया मित्रांनो आता जे तुमचं ग्रेड 1 सिग्नलचं जे पद आहे बघा लेवल 5 मध्ये पद मोडतो मित्रांनो, याचा सिलेबस काय तो देखील आपण समजून घेऊयात. याच्यामध्ये तुम्हाला GH चे 10 क्वेश्चन 10 मार्कासाठी आहेत मित्रांनो. बुद्धिमत्तेचे तुम्हाला 15 क्वेश्चन 15 मार्कासाठी असणार मित्रांनो. नंतर तुमचं बघा बेसिक कम्प्युटर बघा महत्वाची गोष्ट आहे, बेसिक कम्प्युटर अँड ऍप्लिकेशन तुमचा टेक्निकलचा पार्ट आहे मित्रांनो, याचे सुद्धा तुम्हाला 20 क्वेश्चन 20 मार्कासाठी तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये असणार आहे. मॅथमॅटिक्स बघा, मॅथ्स सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मित्रांनो 20 क्वेश्चन 20 मार्कात तुम्हाला मॅथमॅटिक्स आहे मित्रांनो. नंतर जो तुमचा बेसिक हा टेक्निकल आहे बघा, तुमचा बेसिक सायन्स अँड इंजिनिअरिंग मित्रांनो, हा सुद्धा सब्जेक्ट तुम्हाला महत्वाचा आहे. याचे जवळपास तुम्हाला 35 क्वेश्चन 35 मार्कासाठी असे टोटल 100 क्वेश्चन 100 मार्काचा पेपर तुमचा मित्रांनो एकंदरीत याच्यामध्ये होणार आहे बघा. यासाठी पण तुम्हाला मित्रांनो टायमिंगचं ड्युरेशन हे तुमचं 90 मिनिटांमध्ये तुम्हाला हा पेपर कव्हर करायचा आहे मित्रांनो. ओके, यस, असं बघा तुमचं बीएससी असेल, तुमचा डिप्लोमा झाला असेल इंजिनिअरिंग मध्ये मित्रांनो, किंवा तुमचं 10वी प्लस ITI बघा, अशा उमेदवारांसाठी मित्रांनो ही सुवर्ण संधी आहे. मित्रांनो इग्नाइट अकॅडमी बघा तुम्हाला या कोर्स मधली बघा जी तुमची CBT 1 होणार, लक्षात घ्या, या CBT 1 चा परिपूर्ण परफेक्ट एकदम अपडेटेड कोर्स मित्रांनो तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍप वरती अवेलेबल आहे. तुम्ही ह्या इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. हा कोर्स आपण प्युअरली टेक्निशियनच्या तुमच्या ग्रेड 1 ग्रेड 3च्या ज्या पोस्ट आहे याच्यावरती फोकस ठेवून आपण बनवलाय मित्रांनो. या कोर्समध्ये तुम्हाला आपण टेस्ट सिरीज पण देतो, टॉपिक वाईज देतो, फुल लेंथ देतो, सगळे व्हिडिओ लेक्चर देतो, PPT format मधल्या नोट देतो आणि तुम्हाला MCQ संदर्भातले भरपूर काही सेशन सुद्धा मित्रांनो आपण ह्या कोर्समध्ये घेत असतो. अनलिमिटेड व्ह्यूज असणारा मित्रांनो हा कोर्स आहे. हा कोर्स तुम्हाला इतका पॉवरफुल बनवला मित्रांनो की जर तुम्ही ह्या कोर्सची मदत घेतली तर तुम्हाला या 6180 मधलं 100% एक पद तुम्हाला मित्रांनो कन्फर्म तुमचं होणार आहे. यस, तर यासाठी बघा तुम्हाला याच्यामध्ये नोट्स सांगितले मी, ऑनलाईन टेस्ट आहे दोन प्रकारच्या, MCQ session तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे, अनलिमिटेड मित्रांनो याच्यामध्ये भेटणार आहे. हा कोर्स मित्रांनो मर्यादित काळाकरता ऑफर प्राइस मध्ये 999 रुपये प्लस GST रुपये तुम्हाला हा कोर्स सध्या अवेलेबल आहे. हा कोर्स जॉईन करायचा असेल इग्नाइट अकॅडमीचा ऍप तुम्हाला मित्रांनो आता लगेच डाउनलोड करायचं तुमच्या मोबाईलमध्ये, तिथे जाऊन तुम्हाला हा कोर्स भेटून जाईल. तुम्हाला काही छोटी मोठी मदत लागली तर 8888996116 या क्रमांकावर कॉल करून तुम्ही माहिती देखील मित्रांनो घेऊ शकतात. अजून लक्षात घ्या, या RRB technician भरती संदर्भातलं तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये अजून टाकून ठेवा. फॉर्म कसा भरावा लक्षात घ्या, इग्नाइट अकॅडमी तुमच्या सर्वांच्या सोबतीला मित्रांनो जाहिरात निघाल्यापासून निकाल लागेपर्यंत तुमच्या सोबत असणारी अकॅडमी मित्रांनो, जेवढे तुमचे काही प्रश्न असतील नक्की मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये सगळे विद्यार्थी मित्रांनो टाकून ठेवा. भेटूयात मित्रांनो पुढच्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.